हॅलो, नमस्ते. सर्व ताईदादांनी श्री स्वामी समर्थ. सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. तर चला सगळ्यांनी पटापट सपोर्ट करायचे बरं का. लाईक, कमेंट आणि सपोर्ट करत राहायचं सगळ्यांनी. जे नवीन दादाताई आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. तर चला आता माझं शिलाई काम करत करत मी गप्पा मारणार आहे तुमची. तुम्ही सगळ्यांनी पटापट लाईक करायचे, कमेंट करायची आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता माझं काम चालू करते. काय झालं, अर्जंटच ब्लाऊज आला. म्हणजे ब्लाऊज होता अगोदर दिलेला, पण ते सकाळपासून काय झालं, 2 दिवस झालं मशीनवर बसून झालं नाही. आणि सकाळी पण बसेल म्हणलं, पण काय झालं नाही शक्य. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करत राहायचं आहे बरं का. तुमची लहान बहीण म्हणा किंवा मोठी बहीण म्हणून तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करत राहायचं आहे. तर चला आता माझं ब्लाऊजचं शिलाई काम करत करत मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी इमोजीस किंवा जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि कमेंट करत राहायचे. तर चला आता माझ्या मशीनचा खूप आवाज येईल, तर कॅमेरा त्या साईडला जरी असेल तरी तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करत राहायचे, कमेंट करत राहायचे सगळ्यांनी. दोरा उतरून घेते हा का. तर हा ब्लाऊज आहे ना, एक आमच्या इथले भाभी आहेत त्यांचा ब्लाऊज आहे आणि त्यांच्या इथे उद्या पूजा आहे. आणि कसं काय माहिती माझ्या लक्षातून गेलं बरं का. आणि म्हणजे तब्येत तर ठीक नव्हती, त्यामुळे लक्षातून गेलं. तर ते आता म्हणलं सकाळी 12 वाजेपर्यंत यायचे ते, म्हणलं थोडंफार आत्ता शिवावं आणि राहिलेलं सकाळी लवकर उठावं लागेल, पहाटे उठून शिवावं लागेल असं. हॅलो, नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे. झालं का जेवण? सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं बरं का. करा तुमची लहान किंवा मोठी बहीण समजून तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करत राहायचं आहे. लाईक, कमेंट करायचे आणि सबस्क्राईब करायचे. चला सगळ्यांनी पटापट कमेंट करायची आणि लाईक करायचे. तर आता मशीनचा खूप आवाज येईल. हा, श्री स्वामी समर्थ दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. मशीनचा आवाज येऊ शकतो, तुम्ही जरा थोडासा आवाज म्यूट करणार आहे बरं का. हॅलो, नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे. हो, जेवण झालं. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? लाईक करा बरं का सगळ्यांनी, पटापट लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचे. तर मी जरा मशीन चालू करते, त्यामुळे आवाज जरा तुम्हाला जोरात येईल, तर आवाज जरा थोडासा म्यूट करते बरं का मी.
आवाज जरा म्यूट केला म्हणजे काय होतं, मशीनचा आवाज खूप, मी आता दोरा भराय घेतलाय ना, आवाज खूप येतो. तर चला सगळ्यांनी पटापट लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचे. ते कसं होतं, आता हा अर्जंटचाच ब्लाऊज आहे, मला सकाळपर्यंत द्यायचा आहे. तर म्हणलं बघू आता अर्धा थोडासा पूर्ण करावा आणि अर्धा राहिलेला पहाटे उठून शिवावा. जेवण झालं का आता तुमचं पण? चला सगळ्यांनी लाईक करा बरं का, लाईक करा विसरू नका. पटापट सगळ्यांनी लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचे. दोरा भरताना खूप आवाज येतो ना, म्हणून मी आवाज जरा म्यूट करते, नाही तर तुम्हाला म्हणणार की खूप मशीनचा आवाज येतो बरं का. व्हिडिओ छान हो का? हां, मगाशी ना परी शाळेतून आल्यानंतर जरा थोडीशी तिने एक रील बनवली होती बरं का. तर तुम्हाला सगळ्यांना आवडले. आत्ताच मी तुमच्या कमेंटला सगळ्यांना उत्तर दिलं बरं का. हो, तिने आल्यानंतर जरा थोडीशी रील टाकली होती. मला थांबा मी मी जुने आता गाणं ट्रेंडिंगला आहे ना ते जास्त जरा. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद बरं का. सगळ्यांनी असाच सपोर्ट करत राहावा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचे. मध्ये आधी जरा आवाज का ते हा दोरा भरताना ना खूप मशीनचा आवाज येतो बरं का. तर तुम्हाला दाखवते आता मशीनवर काम चालू आहे माझं. मशीनवर काम चालू आहे. आत्ताच सगळं आवरलं आहे घरातलं आणि आता इतका आवाज येईल म्हणून मी आवाज जरा म्यूट करते बरं का. तर त्यासाठीच मी आवाज पलीकडच्या साईडला हे करते. आता कसं होतं, हा दोरा भरताना खूप आवाज येतो, त्यासाठी दोरा भरून घेतोपर्यंत आहे ना खूपच आवाज येतो. मग असं वाटतं की तुम्ही म्हणताल किती आवाज येतोय आणि मशीनवर काम चाललं असं होतं. तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. लाईक करा बरं का ताई, दादा असतील तर लाईक करायचं सगळ्यांनी. मगाशीच मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय दिला बरं का. मगाशी सगळ्यांच्या कमेंट पाहिल्या, खूप अशा कमेंट होत्या त्या व्हिडिओला. जेवण झालं का? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला दाखवते माझ्या मशीनचं काम चालू आहे. ब्लाऊज शिवाय घेतलं आहे, आता स्टँडला लावले. आता हा ब्लाऊज शिवायला घेतला आहे. दरवाजा बंद आहे बरं का आता. का तर ह्या टायमिंगला कोण नसतं आणि कधी कधी उशिरा येतात बरं का. काय काय लेडीज येतात कामावरून सुटलेल्या असतात ना, 10, 10:30 वाजेपर्यंत म्हणलं तरी येत राहतात सगळेजण. एकच मिनटं.
तर असं होतं बघा, फोन आला ना की आपली बिघडूनच जाते. तर चला असू द्या. फोन येऊन गेला की झालं काहीतरी अवघडच होऊन जाते. फोन आला होता आता. व्हिडिओ छान. हां हां, स्क्रीन का दिसेना मला काय कळना. हॅलो नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे. काहीतरी स्क्रीनला झालंय बरं का, काय झालं प्रॉब्लेम काय कळाना. फोन येऊन गेला ना त्यामुळे जरा बंद झाली. तुम्हाला दिसते का मला सांगा बरं का, कमेंट करा कोणीतरी, का तर स्क्रीनच दिसेना मला.